CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
वादा एकच वादा.
मतदानाला अवघ्या काही दिवसांचा वेळ शिल्लक राहिल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडीतराव देशमुख यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत संपूर्ण शहरात झंझावती दौरा काढला. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रामकृष्ण दादा शेटे हे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 14 मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार मोहित धनंजय व्यवहारे व अश्विनी विश्वनाथ जाधव यांच्या प्रचारार्थ प्रभागातील प्रत्येक घराला भेट देऊन विजयी करण्याचे आवाहन केले.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज सकाळी 9 वाजेपासून प्रभाग 14मध्ये जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे, मोहितजी व्यवहारे आणि अश्विनी जाधव आणि मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्षपदाकरता मला उमेदवारी मिळालेली आहे. सकाळपासून या प्रभाग 14मध्ये आम्ही जनता जनार्दनाचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या दारोदारी मतं मागण्यासाठी आम्ही फिरत आहोत. आम्हाला जनतेचा, मतदारांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल याची मला खात्री आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.